साईबाबांकडे मनोभावे प्रार्थना केली की साई देखील ती पूर्ण करतात. त्यामुळे भक्त आपल्या मनोकामना पूर्ण झाल्यावर शिर्डी येथे येऊन श्री साईबाबांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सदैव झोळीत भरभरून दान देत असतात. हे मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोइंबतूर, तमिळनाडू येथील एस वाडीवेल या साई भक्तांनी श्री साईचरणी ऐंशी ग्राम वजनाची आकर्षक सुवर्ण साखळी अर्पण केली. या साखळीची किंमत पाच लाख त्र्याहत्तर हजार चारशे तीस रुपये आहे. ही सुवर्ण साखळी श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करून श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. या प्रसंगी श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी एस वाडीवेल यांचा सत्कार केला. यावेळी साईभक्त एस वाडीवेल म्हणाले की, साईंना सुवर्णदान करण्याची इच्छा होती, आज ती पूर्ण झाली. सहकुटुंब येऊन आपण हे दान करत असून मनाला मोठी मनशांती मिळाल्याचे सांगितले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.